नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. शुभ सकाळ सर्वांना. तर मित्रांनो, बरेच दिवस झाले पावसाने थोडी विश्रांती घेतली, त्याच्यामुळे आम्ही अजून आमच्या शेतीच्या कामाला सुरुवात नाही केली आहे. बघूया, जसा पावसाचा आम्हाला साथ असेल तशी आम्ही आमच्या शेती कामाला सुद्धा लवकरात लवकर सुरुवात करू. तर मंडळी, आज आमच्या घराची वास्तुशांतीसाठी आम्ही ब्राह्मण भोजन करणार आहोत, छोटासा कार्यक्रम. तर प्रत्येकजण हा कार्यक्रम करतोच, कारण करावाच लागतो. कोकणात आमच्या इकडे जर नवीन घर बांधलं गेलं तर तिथे राहण्याच्या अगोदर वास्तुशांती करावी लागते, जेणेकरून आपण तिथे जाऊन जेवण वगैरे राहू शकतो, नाहीतर तसं राहत नाही जास्त करून घरांमध्ये. तर आज आमचाही तो कार्यक्रम आहे, तर माझ्यासोबत तुम्हीसुद्धा ह्या व्हिडिओ थ्रू त्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा नक्कीच. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू पाहावा लागेल. तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया आपण. सकाळपासूनच्या तयारीपासून ते शेवटच्या जेवणापर्यंतचा हा व्हिडिओ असणार आहे. तर बरेच दिवस झाले माझ्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड नाही झाला, त्याच्याबद्दल क्षमस्व आहे मी. तर मंडळी, पहिल्यांदा आपण आमच्या घराचं संपूर्ण काम केवढं झालं आणि आमचं घर कसं दिसतंय ते बघूयात. तर मंडळी, हा आहे आमच्या घराचा बाहेरचा भाग. बाहेरनं आम्ही ढोलपुरीच्या ज्या फरशा होत्या त्या बसवलेल्या होत्या. पायऱ्यांपासूनच सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा जो तुम्हाला दरवाजा दिसतोय तो सागवानच्या लाकडापासून बनवलेला होता. त्याच्यावरचं जे नक्षीकाम आहे, कोरीवकाम आहे, ते अतिशय सुंदर आणि मनमोहक आहे. तुम्ही बघू शकता, बघायलासुद्धा ते खूप शांत आणि चांगलं वाटतंय. नवीन दरवाजाला सुंदर असा आम्ही हार लावलेला होता. त्याच्या दरवाजाच्या वरच गणपतीची छोटीशी मूर्ती बसवलेली होती. आता आपण घरात प्रवेश करूया आणि बाकीचा भाग बघून घेऊया. सर्वात पहिल्यांदा आपण देवरूममध्ये जाऊया. तर देवरूममध्ये आम्ही महालक्ष्मीची मूर्ती बसवलेली होती. त्याच्यावर आंब्याचा टाळा लावलेला होता. देवरूममध्ये एक ही खिडकी ठेवली आणि आम्ही आमच्या घराला गुलाबी आणि पिवळा रंग दिलेला आहे. देवरूमला आमच्या दरवाजा नाही आहे, तुम्ही बघू शकता, ओपनच आहे. त्याच्यानंतर पंख्याच्या वरच्या भागावर तुम्ही बघू शकता, दगडांनी अतिशय सुंदर असं कोरीवकाम केलेलं आहे तिथेसुद्धा. हा आमचा मेन हॉल आहे आणि ही आमच्या काकींची साईड आहे, म्हणजे त्यांचा बेडरूम आणि किचन. तर हा दरवाजा तुम्ही बघू शकता, फ्लाऊडचा दरवाजा आहे. बाकी सगळीकडे फ्लाऊडचे दरवाजे बसवलेले आहेत. जो पहिल्यांदा भेटतो तिथेच सागवानच्या लाकडाचा दरवाजा बनवलेला आहे. तर हा त्यांचा बेडरूम आहे, तुम्ही बघू शकता. वर आम्ही सामान ठेवायला सज्जसुद्धा केलेला आहेत आणि हा त्यांचा किचन आहे. इथे बेसिंगची पाण्याची पण आम्ही सोय केलेली आहे. पाणी पण आम्ही त्यांच्याकडनं चालू करून घेतलेलो आहोत, कारण की पाण्याचं टेन्शन नको आणायला वगैरे म्हणून. किचनमध्ये सुद्धा इथे आम्ही कबड ठेवलेलं आहे एक भांड्यांसाठी. ही आमची वळे आहे, जी आमच्या गावठी भाषेत वळे म्हणतात हिला, तीसुद्धा आम्ही ठेवलं आहे. इथे लाईटचं कनेक्शन आहे. आणि आता आपण जाऊया बाथरूममध्ये. तर हा आमचा बाथरूम आहे फक्त.
नळांचं वगैरे कनेक्शन केलेलं होतं, बाकी गिझरचं आणि अजून बसवलेलं नाही आहे, टाईम आहे अजून. तर हा तुम्ही बेडरूम बघा आमचा, हा आमचा बेडरूम आहे. त्याच्यामध्ये काय अजून सामान वगैरे नाही ठेवलेलं, ठेवायचं आहे, शिफ्ट करायचं आहे सगळं सामान. आणि ही आमची फरशी आहे बेडरूममधली, दोघांच्या बेडरूममध्ये सारखी फरशी आहे, एकदम स्मूथ पण नाही आहे आणि सुळसुळीत पण नाही आहे, कम्फर्टेबल आहे. हा आमचा किचन आहे. ट्यूबलाईटी आम्ही सगळीकडे लावलेल्या होत्या. आमच्या आईने थोडेसे भांडी वगैरे सेट करून ठेवलेली वर. तर मी आणि परी आता दोघेही मिळून वाती तयार करणार आहोत. 5 वाती आम्हाला पूजेसाठी लागणार आहेत. बाकीची सर्व तयारी हळूहळू मम्मी आणि सगळेजण करतात आहे. इथे तुम्ही पाहू शकता सामान सगळं ठेवले पूजेला लागण्याचं. आता जेव्हा भटजी काका येतील तेव्हा बाकीच्या सगळ्या विधी ज्या आहेत त्या पार पाडल्या जातील. तोपर्यंत आम्ही 5 वात्या तयार करून घेतो. त्याच्यानंतर बघूच पुढे काय काय तयारी करावी लागते ती. ब्राह्मण भोजनासाठी लागणारा बाजार काढून ठेवलेला होता, त्यासाठी जेवणाचं सामान होतं हे, भाज्या वगैरे. कुठल्याही नवीन कार्याची सुरुवात असल्यावर घर बांधणे किंवा बाकी कुठल्या गोष्टी जर बांधल्या असले तर त्याला आंब्याचा टाळ हा लावावाच लागतो. आमच्या कोकणी माणसांच्या छोट्याशा जीवनशैलीत ह्या आंब्याच्या टाळाला खूप महत्त्व आहे आमचं. सो अशा प्रकारचा टाळ असतो तो आजोबांनी आमच्या बांधून ठेवला आहे. सध्या प्लास्टिकच्या जमान्यात अजूनही कुठेतरी निसर्गाने दिलेल्या आम्हाला साधनसंपत्तीचा आम्ही चांगल्या प्रकारे उपयोग करतो. हे तुम्ही बघू शकता, ही केळीच्या झाडाची पानं आहेत, ती आम्ही जेवणासाठी आता वापरणार आहोत. पत्रावळी असूनसुद्धा केळीच्या जेवणामध्ये जेवायची मजाच वेगळी असते आणि कुठल्याही कार्याला, देवाच्या कार्याला, परत इतरही कार्याला आमच्या इकडे आमच्या कोकणात केळीच्या पानावरच जेवण वाढलं जातं.
गाणं मारतो.
ही आमच्या अंगणातील तुळस आहे.
ब्राह्मण भोजन म्हटल्यावर जेवणही पाहिजे, तरी सगळीजणं जेवणाची तयारी करत होती. आमच्या गावात एक पद्धत असते, जेव्हा ब्राह्मण भोजन आम्हाला नवीन घरामध्ये करायचं असतं किंवा इतर जागेत, तेव्हा जे जेवण असतं ते आमचे जे ब्राह्मण असतात म्हणजेच भटजी काका, त्यांनी बनवलं जातं, ते बनवतात. त्याच्यानंतर जे बाकीच्या लोकांना असतं ते आपण बनवू शकतो सेपरेट. तर आमच्या ब्राह्मण भोजनासाठी आलेली ही सर्वजणं आमच्या गावातली माणसं होती, जी आता तुम्ही बघितलीत. नवीन घरात मूर्तीची पूजा करण्यासाठी विठोबा रखुमाई, गणपतीची मूर्ती आणि अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणलेली होती. या मूर्तींची आज पूजा करायची होती. तर मंडळी, हे आहेत माझे आजोबा आणि हे आहेत माझे पप्पा. एकदम घामाघूम. आजच्या दिवशी आमच्या घरात आलेल्या सर्वांच्या मुखशी काहीतरी गोड लागू दे म्हणून पप्पांनी आमच्या मिठाई आणलेली.
जेवणाची तयारी सगळीकडे चालूच होती. दुपारचे 1-2 वाजून गेलेले. ही आमच्या आजीची बहीण आहे, जी आजीची ओटी भरत होती. तर तुम्ही बघू शकता की कशी एक बहीण दुसऱ्या बहिणीची ओटी भरते. तो जो टिपलेला छोटासा क्षण आहे तो मी या कॅमेऱ्यात कैद केलेला आहे, जो तुम्ही सुद्धा बघू शकता.
केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, हरि नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेन्द्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः. वर्तमान एवं विशिष्टायां तिथौ फलप्राप्त्यर्थं प्रीत्यर्थे महागणपति पूजनं च करिष्ये. दत्तमूर्ति श्री मन्महागणाधिपतये नवग्रह देवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. विनायकं गुरुर्वन्तु नकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो बालचन्द्र श्रीतानि नामानि त्रिसंध्या पठे सुंदर यादपि. जरा तुझ्या डोळ्यात पाणी नाही.
तर मंडळी, ही माझ्या आजोबांची आई वडील आहेत, म्हणजे माझी पणजो आणि पणजी आहेत. त्याच्याच बाजूला हे आहेत तर माझ्या आजोबांचे आजोबा आहेत आणि त्याच्या बाजूला हे माझे चुलत आजोबा आहेत आणि हे आमच्या आजीचे भाऊ आहेत, जे भारतीय सैन्यात होते. आणि अशा प्रकारे सगळ्या विधी वगैरे पार पाडून गणेश पूजा आमची करून झालेली होती. जेवणाला जे सगळे पदार्थ बनवायचे होते ते सगळे तयार झालेले होते. तर आता लवकरात लवकर जेवण वाढायचं होतं आम्हाला सर्वांना.
पूजेची जी सगळी विधी होती ती पार पाडून झालेली होती आणि जेवणाचाही बराच वेळ झालेला होता. त्याच्यामुळे आता मी जेवण वाढायला घेतलेलं. तर पूर्णपणे हॉलमध्ये परत बाकी बेडरूममध्ये आणि जागा भरलेला. तर बघू शकता अंगत पंगत अशी सगळ्यांची बसलेली जेवायला. जेव्हा आपल्या घरात बाहेरचे कोणतरी 4-5 माणसं जेवून जातात तेव्हा मनाला कुठेतरी समाधानी वाटतं. त्याच्यामुळे माझ्या आजी आजोबांना खूप समाधान वाटलं. भटजी काकांचा आशीर्वाद वगैरे घेतला आम्ही सर्वांनी. आणि अशा प्रकारे आजचं आमचं जे ब्राह्मण भोजन होतं ते संपलं.